आज श्रावणी अमावस्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा व आनंदाचा दिवस असतो. शेतकरी वर्ग या दिवशी पोळ्याचा सण म्हणून साजरा करतात. आज सकाळपासूनच शेतकरी वर्गाने आपल्याकडील बैलांना आंघोळ घालून त्यांची विविध रंगी सजावट करताना ठिकठिकाणी दिसत होते. यावेळी बैलांना विविध रंगीबेरंगी रंगांनी सजावट करण्यात आली. त्यांच्या अंगावरही रंगनक्षी काढून देखील त्यांची सजावट करण्यात आली. तसेच पायात व गळ्यात घुंगरांची बैलपोळा असल्यानं शेतकरी वर्ग आनंदमय झाल्याचं चेहऱ्यावर दिसत होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष भावसार, ना.रोड.